मनाची आतुरता मनामध्ये भाव, मनाची आतुरता मनामध्ये भाव, तुम्हीच माझे माता पिता.
आ
या हो या हो कानिपनाथ,
कानिपनाथा याहो याहो कानिपनाथा याहो कानिपनाथा.
या हो या.
श्री गणेशाय नमः. हे वक्रतुंड गजानना, धाव पाव वेगेसी, ऐसा भक्तासी जाणून जो का बैसला येऊन, ग्रंथ आदरी गा महाराजा, माझी रसाळवाणी वांगतसे माय ओम भवानी, जडकरी येऊनी विराजमान होई. हे गरुड हनुमंता, हे महारुद्रा, येऊनी विराजमान होई का. हे प्रबुद्ध नारायणा, कानीपणाथा, येऊनी विराजमान होई का. ओ चंद्रशेखर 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 त्राही माम, चंद्रशेखर शेखर चंद्रशेखर त्राहिमाम.
चंद्रशेखर चंद्रशेखर कर चंद्रशेखर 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 कर
चंद्रशेखर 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 त्राहिमाम. चंद्रशेखर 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 त्राहिमाम.
चंद्रशेखर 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 तहिमा चंद्रशेखर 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 तहिमा
कष्टभंजन भय विभंजन हो, कष्टभंजन भय विभंजन इष्टदान देहि माम देहि माम देहि माम. चंद्रशेखर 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 त्राहिमाम. चंद्रशेखर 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 त्राहिमाम.
चंद्रशेखर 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 तहिमा चंद्रशेखर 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 तहिमा
हरि बोल. टाळी टाळी टाळी. हा आ, मन के मंदिर में जो आएगा, मन के मंदिर में जो आएगा, चंद्रशेखर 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 त्राहिमाम.
पुढील आवाज हो.
चंद्रशेखर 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 त्राहिमाम.
हे चंद्रशेखर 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 तहिमा शेखर चंद्रशेखर चंद्रशेखर तहिमा
कष्टभंजन भय भंजन कष्टभंजन भय भंजन इष्टदान देहि माम देहि माम. चंद्रशेखर
शेखर चंद्रशेखर शेखर तहिमा चंद्रशेखर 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 तहिमा कर चंद्रशेखर चंद्रशेखर तहिमा चंद्रशेखर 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 तहिमा
नम पार्वती पते हर हर
पते पते हर हर महादेव पाल कृष्ण
महादेव
गोपाल कृष्ण भगवान चैतन्य कानिफनाथ भगवान की.
भगवान कानिफनाथ भगवान.
सर्वप्रथम आजच्या या पंचक्रोशीतील भाविक भक्तांना, त्याचबरोबर माझ्या प्रबुद्ध नारायणाला साष्टांग दंडवत. आज या पावन पुण्यभूमीमध्ये भायगाव गंगा या परिसरामध्ये प्रथमतः योगायोग घडून आलेला आहे बरं का. काय योगायोग आहे, आज देवाची नामची प्रथम भेट आहे. तसं जर बघितलं तर बाबा प्रबुद्ध नारायण एक क्षणही आमच्यापासून दूर नाही आहे. भेट प्रथम तुमच्या गावच्या या देवाची. आणि सहज योगायोग आजच्या या पहिल्या पुष्पाकडे आपण जात असताना अगदी सहज असा हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. हरी महाराज आणि योगेश भाऊ त्या ठिकाणी आले. गुरुवारचा दिवस, दरबार भरलेला आहे. महाराज आम्हाला तारीख पाहिजे. काही विचार केला नाही, काही बघितलं नाही. कारण का हे प्रबुद्ध नारायणा गुरु का निभा कार्यासी यश देई गुरु का निभा. माझ्या बाबाचा कार्यक्रम आहे, तिथं काही घेणं देणं नाही. गावात कार्यक्रम आहे का, पब्लिक आहे का, देवता आहे ना, त्यांना म्हणलो देव तर राहील ना. शिव के शक्ति से, शिव के शक्ति से, भक्त और भक्ति से, शिव के शक्ति से, भक्त और भक्ति से, ये कथा है महान. शिव महापुराण, शिव महापुराण, शिव महापुराण. बोली बोलो बोलो बोलो.
Shiv Mahapuran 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 Shiv Mahapuran.
हो, कारण भगवान परमात्म्याची भक्ती करायची आहे, मग तिथं काहीच बघायचं नाही नाना. स्वयं गीता भगवत मध्ये भगवत गीता सांगत आहे, समशत्रोच मित्रोच तथा मान अपमानयो शीतोष्ण सुख दुःखेषु समसंग विवर्जित. कारण का लागी तुझसे लगन,
लगी तुझसे मी
से लगन हो गए मगन,
वो तो हरी गुण गुण गाने लगा, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, वो तो हरी गुण गुण गाने लगा.
की लगन मीरा हो गए मगन,
मैं तो गली गली हरी गुण गाने लगी, महलों में परी पंछी तो गई चली, मीरा रानी दीवानी कहाने लगी, लगी लगन मीरा हो गई मगन।
एक बार भगवान जब मिल जाए तो हमें किसी की जरूरत नहीं.
हॅलो.
वटवृक्षाच्या झाडाला अरे मुळीची गरज नाही, झाडाची फांदी तोडावी आणि ती जमिनीत गाडावी नाना. एकदा जमिनीत गाडली रे गाडली, झाड वर आलंच समजा. आणि हा भगवान परमात्म्याचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण जर बघितलं तर कानिफनाथ महाराजांचा हा धर्मसंस्कार सोहळा गेल्या चौदा वर्षापासून इथं आल्यावर कळालं. हा चौदा वर्षाचा कार्यक्रम आहे, एक तर पूर्ण होऊन गेले. काय कार्यक्रम करायचा? महाराज म्हणले नवनाथ संगीत कथा, नाथांचा कार्यक्रम करायचा.
खऱ्या अर्थानं मानव जीवाला भावनाकडं नेण्यासाठी, भक्तीकडं नेण्यासाठी पहिला भाव महत्वाचा झाला पाहिजे. एकदा भाव जागृत झाला रे झाला, भावना में भरे भाव तो मिल जावे देव, भावना में ना भरे भाव तो कहा से मिल जावे देव.
भाव के वश में है भगवान, भाव के वश में है भगवान,
भाव के वश में है भगवान, भाव से वश में है भगवान।
भाव नहीं तो कुछ भी नहीं है, भाव नहीं तो कुछ भी नहीं है। भाव के वश में है भगवान, भाव के वश में है भगवान।
भाव के वश में है भगवान, भाव के वश में है भगवान।
हरी बोल, टाळी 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 वाजवा. भाव भाव हा का महत्वाचा आहे? तर भावाच्या वशमध्ये भगवान आहे आणि म्हणून करताना भाव भावना में भरे भाव तो मिल जावे देव.
भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त, तुझ व्हावा हे देव सुलभा उपाव. भाव के वश में है भाव के
भगवान, भाव के वश में है भगवान।
आपल्या भारत भूमीवरच हा भाव बघायला मिळेल. नाना दादा मायबापांनो ऐका, हा भाव हा देव चराचरात भरून उरला, पण भाव मात्र भारतातच राहिला. काय भाग्य आहे आपलं महाराज. परंतु हल्लीच्या काळामध्ये थोडं वेगळं वेगळं होत चाललं. आता भावना में ना भरे भाव, हमारे घर में है देव. आपल्या आपल्याच घरात देव झाला आणि देव देवाऱ्यात जाऊन बसला. अरे साधा देवाऱ्यात नाही बसला, किचन मध्ये गेला. हे मंदिरात सोडा रे भाऊ, हे परव देव आता कुठे गेला? काय कथा आहे महाराज. देव किचन मध्ये गेला पण देव कळला नाही. काम कष्ट हे करावाच लागणार आहे, परंतु सगळं करून परमार्थ करायचा आहे. हरी महाराज, परमार्थ कसा करायचा सांगितलं जातं. ग्रंथाचं पूजन कसं करायचं, काय जर आपल्याला एखादी गोष्ट प्राप्त करायची ती कशी करायची, आणि ती प्राप्त जर करायची असेल तर त्याला काय करावं लागेल. पहिलं करन्यास सांगितलं, तळ हातावर पाणी घ्यायचंय, त्याच्यावर उडीद भिजल इतकंच पाणी घेऊन संकल्प करायचा. देवापर्यंत ही पूजा जाईल कशी? नाही महाराज, आम्ही दरवर्षी करतो म्हटलं, पण देवापर्यंत जातीये का याच्याकडे बघावं लागेल. आम्ही तुमच्याकडचं नाही म्हणत बरं का, आमच्याकडचं. बऱ्याच ठिकाणी असं होतं हरी महाराज, नाही महाराज गेले वीस वर्षापासून कार्यक्रम चालू आहे. कसा चालू आहे? काही नाही म्हणले, कथाकार येता कथा करता, कीर्तनकार येत्या कीर्तन करत्या, पंक्तीवाले येत्या झोडपून जात्या. आज तर काय शिऱ्याचा बेत आहे म्हणे, गोड जेवण आहे का नाही? शिव के शक्ति से भक्त और भक्ति से ये कथा अति महान आहे. पण आपल्याला या कथेकडे जाण्यासाठी पहिलं काय करावं लागेल, तो संकल्प करावा लागेल. हे बाबा भोलेनाथ आइये विराजिये, महाराज म्हणले ते कसे विराजमान होतील तर संकल्प करावा लागेल आणि भक्तीनं मग मात्र पुढे जाता येईल.
आइए भो.
बरं, नुसतं पाणी घेऊन संकल्प करून होईल का महाराज? होणार नाही. करन्यास ओम अंगुष्ठाय नमः, तर्जनभ्याय नमः, मदनभ्याय नमः. कुठलाही बीज मंत्र जरी करायचा असेल नोट करून घ्या पत्रकार बंधू, हा पॉइंट महत्वाचा आहे आपल्याला.